आणि एक मला कमेंट करा, जर तुमचं पण 2-3 दिवस असं मध्ये गॅप गेला व्हिडिओला तर काय व्हिडिओ बनवू हेच तुम्हाला सुचतं का? मला तर अजिबात सुचत नव्हतं, कारण झालं
बर्थडेसाठी मी साडी घेतलेली आहे, कारण नाईटला छान दिसेल म्हटलं.
आणि का
मला नक्की कमेंट करा, तुम्हाला किती वाटते की याची प्राइस किती असेल.
येता.
हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. खूप दिवस झाले ब्लॉग आलेला नाहीये, मग म्हटलं चला आज काही करून ब्लॉगची स्टार्टिंग आपल्याला करायचीच आहे, कारण ना 3-4 दिवस खूप सारे बिझी गेले. 10 तारीख आलेली जवळ, म्हणजे तुम्हालाही माहिती आहे बिझनेस असल्यामुळे मला कामं हे खूप सारी करावी लागतात, पेमेंटचे असतात, बँकेचे असतात, त्याच्यामुळे मला टाइमच हा भेटलेला नाही. मग म्हटलं चला आता काय झालं 3-4 दिवसामध्ये किंवा काय खरेदी केली ते सगळं मी तुमच्यासोबत आता शेअर करते. पण त्याच्या आधी परम तुमच्याशी काहीतरी बोलणार आहे. परम, तुला काय भेटलेलं नवीन नवीन? कोणतं टॉईज आणलं होतं मी तुला? न्यू टॉईज दाखव त्यांना.
जवळ जवळ येऊन दाखव, जवळ जवळ जाय.
तू ये ना जवळ.
अरे कॅमेरा ले.
पमा दाखव त्यांना. हा, हे परमला आणला होता न्यू टॉईज.
मला पण.
आता जा.
कोणत्या दुकानात भेटलं होतं?
आणि याच्यामध्ये आहे परमचा, काय परमचं
तुम्हाला मी ब्लॉगच्या एंडिंग मध्ये दाखवू, कारण की मी आता शूट करतोय म्हणून.
हा याच्यामध्ये ना वॉकी टॉकी आहे दोघं भावांसाठी.
तू बोलून दाखव मम्मी, तू बोलून दाखव.
आणि त्याला नाही मी
चालू कर ना.
याच्यामध्ये ना दोघं भाऊ मस्त बोलतात आणि खेळतात. हे काही आम्ही आणलेलं आहे दोघांसाठी. तर हे कसे खेळतात ते मी तुम्हाला ब्लॉगचे
<laughs>
बस स्टॉप करा आता, आता त्यांना बोलू दे मला. तर तुम्हाला ब्लॉगच्या एंडिंगला दाखवते की दोघं भाऊ हे खेळणं कसं खेळतात. बस सर, आता मला 2 मिनिटं त्यांना दाखवते मी काय शॉपिंग केली. संडेला आम्ही गेलेलो होतो बाहेर शॉपिंग करता, कारण ती शॉपिंग का केली, कशासाठी केली ते लवकरच तुम्हाला कळेलच. पण मी त्याआधी दाखवून देते की मी काय काय शॉपिंग केली संडेला. हे एक घेतलं मी ब्लाऊज रेडीमेड.
ब्लाऊज
हे बघा असं काही आहे काठपदरच्या साडीवर, फुल स्लीवचा आहे, फुल आरी वर्क. शिवाय पुढे ये बेटा. हे बघा मस्तपैकी याच्यावर छान असं वर्क केलेलं आहे.
ते हे नाही का दशावतार मध्ये मासा अवतार आला तसं वाटतंय ते.
आणि हा, आणि हे आहे बॅकला पण मस्त असं वर्क केलेलं आहे. आता हे ब्लाऊज मला लागणारच होतं. लवकरच तुम्हाला दोन सरप्राईज आहे, तेव्हा समजेल की हे कशासाठी मी एवढी खरेदी केलेली आहे.
कळलं मला, कळलं.
तुला कळलं ना? तू शांत बस. तर हे ब्लाऊज कसं वाटलं मला नक्की कमेंट करा.
नंतर बोलू शकतो.
पिंक कलरमध्ये फुल स्लीव्स आणि पूर्ण असं वर्क केलेलं. पिंक कलर याच्यासाठी घेतला मी की जो 2-3 साडींवर मॅच होऊन जाईल आणि कॉन्ट्रास्ट मध्ये पण छान दिसेल. खास करून काठपदर साडीसाठी मी हा ब्लाऊज बाय केलेला आहे. त्यानंतर दाखवते, मी घेतली आहे एक साडी.
वा,
परम, तू टीव्हीचा आवाज कमी कर. हे बघा, ही साडी घेतली आहे.
बस एवढं चेक आहे.
ती कशासाठी घेतली शिवाय मी साडी सांग ना.
बर्थडे आणि गाडीसाठी.
बर्थडे साठी मी साडी घेतलेली आहे, कारण लवकरच येणार आहे माझा बर्थडे.
आणि गाडीसाठी
तो आता तू शांत बसशील का 2 मिनिटं?
डिसेंबर मध्ये. <laughs>
तर त्यासाठी मस्त अशी मी साडी घेतली, पार्टी वेअर साडी, कारण नाईटला छान दिसेल म्हटलं म्हणून. हे बघा, शिवाय तू आवाज कमी कर परम.
पडदा भारी आहे, पडदा भारी का झोपायला.
हे बघा, ही छानशी साडी आहे. कशी वाटली मला नक्की कमेंट करा. हा छान असा पदर आहे पूर्ण भरलेला आणि पूर्ण भरलेली अशी छानशी साडी आहे. शिवाय जवळून दाखव त्यांना. हे बघा, अशी छान मस्त मोती आणि टिकल्या. आता जा मागे. ओ
ही साडी कुठे भेटली होती?
दुकानात
दुकानात? कोणत्या दुकानात?
लांब.
<laughs>
तर हा कॉलेज रोडला.
तुला
तर हे बघा, मस्त असा हा मिऱ्यांचा भाग आहे, खूप छान असा. तुम्हाला दाखवते मी.
आम्ही मोठं सेलिब्रिटी बनू ना तेव्हा आम्ही कुठून कुठून साड्या घेतो, तुम्हाला काय माहिती
हो का, तू सेलिब्रिटी बनणार आहे का मोठा?
नाही का? युट्यूबर बनायचंय मला.
हे बघा, हा युट्यूबर बनशील ना तू. हे बघा, ही मस्त साडी अशी विअर केल्यावर छान दिसेल आणि नाईट फंक्शनला पण मस्त दिसेल.
आ
काय मला चांगली दिसणार नाही साडी?
आ
सांगा कमेंट करून हा कलर माझ्यावर कसा वाटतोय.
कपड्याने दिसत काळा पाहिजे होता,
शिवायला असं वाटतंय की ही साडी मम्मीला चांगली दिसणार नाही, black colour.
काळा पाहिजे होता. Black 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 black, सगळं ब्लॅक ब्लॅक.
<laughs> तर ही अशी साडी आहे की जी मी घेतलेली आहे. तुम्ही याची प्राइस मला नक्की कमेंट करा, तुम्हाला किती वाटते की याची प्राइस किती असेल.
येत आपण नव्हतं गेलं, आपल्याला माहिती.
आणि तो दाखव बरं, तो बघ कसा स्कूल बॅग वर बसलाय. परम, तू आवाज कमी कर टीव्हीचा.
माझ्या स्कूल बॅगला एकदम असं सोपं बनवून ठेवलं माझ्या स्कूल बॅगला डायरेक्ट.
आणि ती स्कूल बॅग वर बसायची जागा आहे, बघ ना, स्कूल बॅग वर बसतात. काय शिकवलं स्कूलमध्ये?
<laughs>
इकडे बघ, कॅमेऱ्यामध्ये बघून सांग, स्कूलमध्ये काय शिकवलं? आवाज कमी कर तू, बोलून दाखव ABCD.
BCD.
तू आवाज कमी कर पहिले, म्यूट कर, पटकन आवाज म्यूट कर. परमला सगळ्यांनी बॅड बोला. शिवाय चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आता
आता आम्ही याच्यानंतर दाखवू आमचं वॉकी टॉकी.
बर, आता याच्यानंतर पहिले मी तुम्हाला दाखवते हे मुलं कसे वॉकी टॉकी खेळतात आणि त्यानंतर तुम्हाला बघायला भेटेल आमचं इव्हिनिंग रुटीन.
इव्हिनिंग.
मग आता संध्याकाळ झाली, मग संध्याकाळची कामं. चला मग असाच ब्लॉग करा.
त्यांना किचन दाखवलं. कंटिन्यू करा. किचन दाखवलं. किचन.
हो चला.
आम्ही तुम्हाला दाखवतो आता आम्ही कसं वॉकी टॉकी खेळतो. खला होऊन जाईल रे.
करा वॉकी टॉकी खेळा.
कर ना. हॅलो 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 बोल मामा. आता मी दाखव. मी काय करतोय? बोल ना. काम करतोय का? तर आता आपण ब्लॉग मध्ये जायचं का? चल ब्लॉग मध्ये जाऊ. चला.
तर सकाळी यांचं खेळणं चालू झालेलं आहे त्यांना.
Hello
आता एक मिनिट, तुम्हाला वॉकी टॉकी कोणी आणला तो सांगा पहिले.
हॅलो हॅलो पप्पांनी.
हॅलो.
ओ किती बेकार पोर आहे ते, बघितले?
बोल ना.
परम, परम मला एक सांग,
Hello hello
हॅलो हॅलो.
परम हा वॉकी टॉकी कोणी आणला तुम्हाला?
तू.
व्हेरी गुड, माझा हुशार परम, ज्याला मम्मी आवडते.
Hello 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 hello
हे पोरग इतकं बेकार आहे, मी आणलं बरं का.
hello hello परम काय करतोय?
आता 2 मिनिटं, मी गेलेले होते शॉपिंगला, पोरांना काही नेलेलं नव्हतं, तर म्हटलं चला पोरांसाठी आपण काहीतरी घेऊन जाऊ.
मी तिला बोललो आम्हाला ती खायला आण. ती बोलली मी खायला आणेल, नंतर खेळणं आणलं.
अंडे आण, अंडे आण, अंडे.
हॅलो हॅलो
थांब रे, काय आण?
अंडे आण, अंडे.
अंडे खायचे तुला?
हॅलो हॅलो.
नाही.
इथे बस, किती आगाऊ आहे, अंडे खायचे म्हणे मला.
या बाबा टॅग पण होऊ शकतो असं. कुठे गेलो?
तर मी गेलेले होते शॉपिंगला, मग म्हटलं चला आपण काहीतरी खरेदी केली, मुलांना काही घेतलं नाही म्हणून मी त्यांना घेतलं वॉकी टॉकी. आणि हुशार सांगतोय की माझ्या पप्पांनी घेतलं. चला जाऊ द्या, मुलांना आहे ना मम्मीने कितीही आणलं तरी त्यांना पप्पाच आवडतात. आणि हा ब्लॉग आपला पहिले पण असा झालेला आहे की कितीही करा तरी त्यांना पप्पाच पाहिजे. चला आता आले मी किचनमध्ये, कारण नाही म्हटलं तरी 6:45 वाजत आलेले आणि मला आता करायचा आहे स्वयंपाक.
Hello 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 hello
काहीतरी स्वयंपाक करावा. शिवाय आता काय स्वयंपाक करू, आता काय स्वयंपाक करू?
परम काय करतोय? मेथी बनव, मेथी.
हे पोरं रोज मेथी खातात बर का.
तेव्हा मेथी बनव, अंडे बनव. बोल मामा, बोल.
परम थांब, परम काय बनवू?
अंडे बनव, अंडे.
अंडे बनव का?
या पोराला इतके अंडे आवडतात की विचारायलाच नको.
Hello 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 hello
हे चला जा, आता मला स्वयंपाक करू द्या.
hello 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 hello.
आणि शिवायला की जी मेथी आवडते आणि याला की जे अंडे आवडतात. चला मग
मला पण आवडतं अंडे.
बरं, ठीक आहे, चला असाच ब्लॉग कंटिन्यू करा. अरे 2 मिनिटं ना.
Hello hello.
आणि इव्हिनिंग रुटीन इथून स्टार्ट करते, चला.
Hello hello.
मी तुमच्यासोबत माझी शॉपिंग शेअर केली, तर ती शॉपिंग तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करा. आणि हा साडीची प्राईस किती असू शकते तेही मला नक्की सांगा. आता तुम्ही शॉपिंग बघितली, आता त्यानंतर माझं सुरू झालेलं होतं शिवायचा अभ्यास घेणं, कारण काल होता मॅथचा होमवर्क आणि मॅथ जोपर्यंत मम्मी शिकवणार नाही तोपर्यंत मुलांना हे जमत नाही. कारण कितीही टीचर शिकवू द्या, पण घरातली आई जेव्हा शिकवते ना ते लवकर मुलांना कळतं. मग त्यानंतर मी थोडा त्याचा होमवर्क घेत होते, मॅथ त्याला समजावून सांगत होते आणि त्यानंतर मला करायचा होता स्वयंपाक. पण जरी शिवायचा अभ्यास घ्यायला मी बसली ना तरी परम आहे की जो मला शांततेत कधीच घेऊ देणार नाही, मध्ये मध्ये करतच राहणार. आणि असं दोघांना हँडल करून त्याला थोडं समजवलं आणि आले मी पुन्हा रिटर्न किचनमध्ये. पण किचनमध्ये आल्यावर सुद्धा माझे पोरं की जे हॉलमध्ये खेळतील असं अजिबात शक्य नाही आहे. आणि तुम्ही इथून मागच्या ब्लॉगमध्ये बघितलेलंच आहे की त्यांचं किती मध्ये मध्ये येणं असतंच. आणि एक सांगू का, मला ना माझं किचन आता खूप सारं आवडायला लागलेलं आहे, कारण 2-3च वस्तू मी तिथे ॲड केल्या तरी असं किचन मस्त असं भरगच्च वाटतं आणि भरलेलं आणि फ्रेश वाटतो. आणि एक मला कमेंट करा, जर तुमचं पण 2-3 दिवस असं मध्ये गॅप गेला व्हिडिओला तर काय व्हिडिओ बनवू हेच तुम्हाला सुचतं का? मला तर अजिबात सुचत नव्हतं, कारण झालं कसं 3 दिवस तरी माझे व्हिडिओ आले नाही, गॅप पडला, कारण खूप सारं बिझी शेड्यूल चाललेलं होतं. आजही 10 तारीख आहे, आजही माझ्या मागे खूप सारी पेमेंटची कामं आहेत, पण मग म्हटलं नको, खूप मोठा गॅप होऊन जाईल, त्यामुळे वेळेत वेळ काढून मी आज हा ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन आले. आणि होतं कसं, ते आपल्या मेंदूला ना सवय पडून जाते रोजच्या व्हिडिओ देण्याची, आणि आपण 2 दिवस गॅप घेतला ना की तो मेंदू पण असा थंड पडून जातो, तो पण आपल्याला सांगत नाही की कशावर व्हिडिओ बनव किंवा हे कर किंवा ते कर. असं काही माझ्यासोबत झालेलं. मी प्रयत्न केला का व्हिडिओ शूट करूया असं, पण झालंच नाही. असं तुमच्यासोबत पण होतं का? मला नक्की कमेंट करा. आता मी इथे स्वयंपाकाला लागले. तुम्ही बघितलं की एक मुलगा म्हणत होता मेथी कर, एक म्हणत होता अंडे कर, पण मग मी शेवटी मेथीच करायला घेतली, कारण मेथी या दिवसांमध्ये खावी चांगली असते, त्यामुळे मी मस्त अशी मेथीची भाजी आणि भाकरी करणार होते. आणि मेथीमध्ये माझा कांदा पण ॲड असतो, तर तुम्ही पण कांदा ॲड करतात का मला नक्की कमेंट करा. आणि लवकरच तुम्हाला आता व्हिडिओमध्ये थोडी क्लिअरिटी अजून दिसेल, कारण मी स्वयंपाक कशी करते किंवा तिखट मीठ किती टाकते हे सगळे मी आता तुमच्या सोबत लवकरच शेअर करेन. तर अशा प्रकारे मी मेथीची भाजी बनवली आणि मेथी शिजेपर्यंत मस्त अशा 2 भाकरी करणार होते, कारण ना सध्या मला भूक पण लागत नाहीये आणि 2 भाकरीसुद्धा केल्या ना तरी त्या उरतायत, काय झालं काही कळच ना, म्हणून मग मस्त अशी मेथीची भाजी केली, भाकरी केल्या आणि तिकडे मुलांना पण थोडं हँडल केलं आणि लगेच मी लागले माझं किचन क्लीन करायला. आणि ही माझी नेहमीची सवय आहे की स्वयंपाक झाला की भांडे वगैरे सगळे घासून ठेवून देणार आणि पुन्हा नंतर जेवण झाल्यावर थोडेसेच असतात मग जेवणाचे भांडे, त्यामुळे मग रात्री उशीर होत नाही. आणि मेन म्हणजे आमचा रात्री जेवणाचा टाईम फिक्स नाही आहे, कधी 9 तर कधी 10, काही सांगता येत नाही. त्यामुळे मी पूर्ण किचन क्लीन वगैरे करून घेते आणि त्यानंतरच पुढची कामं मी करत असते. तर अशा प्रकारे कालचा व्लॉग होता. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि व्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्ही कोणी नवीन असाल आमच्या चॅनलवर, जे पहिल्यांदा व्लॉग बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करायला, लाईक करायला पैसे लागत नाही, पण व्हिडिओ करायला खूप सारी मेहनत लागते आणि खूप सारे एफर्ट्स द्यावे लागतात. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.